हॅलो गाईस, इथे तुम्ही बघू शकता बघा दीदी आलेली आहे, साक्षी पण आलेली आहे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट ही आमची रुदू आलेली आहे.
हाय साक्षी.
सो गाईस, मी असं डिसाईड केलेलं आहे. हे बघा यांची मस्ती चाललेली आहे. हे बघा, हां मी म्हणत होती की आता म्हणजे खरं खूप असा टाईम भेटलेला नव्हता आणि खूप दिवसांपासूनच मी व्लॉग टाकणार आहे. तर म्हटलं काहीतरी आपण हटके करूया, कारण की कंटिन्युअसली वर्क फ्रॉम होम चालू आहे आणि मला अजिबात वेळ नाही आहे. सो त्याच्यामुळे मी डिसाईड केलेलं आहे की आता मी आणि दीदी मिळून साक्षीवर मेकअपचा असा एक्सपेरिमेंट करणार आहोत. आणि मेकअप तर आपण स्वतःवर सेल्फ करतच असतो, पण मला प्रॅक्टिस पण करायची आहे आणि थोडंसं मेकअप इंडस्ट्रीमध्ये पण आपण जरा वळूया असं चाललेलं. तर असं जरा आमचा हा मेकअप कसा वाटतोय, कसा केलेला आहे पूर्णपणे बघा, स्टे ट्यून. आणि इकडे ना फुल मस्ती चाललेली आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे लोक डान्स करत आहेत. ए रुदू, काय करतेस तू? ते थोडा इथे हा आमचा पूर्ण मेकअपचा असा सेटअप आहे.
डान्स
शुगरचा ब्रँड आहे, मेबेलिन आहे, फिटमी आहे, अजून मनीष मल्होत्रा आहे. हा thanks दीदी हायलाईट केलं म्हणून. आणि ॲक्च्युली ही मला गिफ्ट आहे आणि हे तर मी सेल्फ घेतलेलंच आहे ऑलमोस्ट सगळे प्रोडक्ट्स. तर चलो स्टे ट्यून. आणि ही बघा, ही आज आमची मॅडम आहे, मॉडल आहे.
मॉडेल आहे. Let's see,
model जरा पुढे या, तुमचा चेहरा दाखवा.
बघू एकदा दाखवून द्या, नंतर आम्ही मेकअप केल्यानंतर कसा दिसतो हे दाखवायचं आहे आम्हाला.
चलो चलो
Let's stay tune.
चलो let's start.
Bye.
कुठचे प्रोडक्ट्स वापरलेत? प्रोडक्ट्स knowledge दे जरा.
Sugar शुगरचे प्रायमर प्लस मॉइश्चरायझर येते बेसिकली. आपण पहिले मॉइश्चरायझर पण लावू शकतो, त्याच्यानंतर थोडं थांबून प्रायमर लावू शकतो, पण हे दोन्ही मिक्स असल्यामुळे त्याची काही गरज नाही लागत. थोडं एखाद मिनटं था एक अर्ध्या मिनटं थांबायचं, त्याचं सेट व्हायला बघतं.
शुगरचा
प्रायमर प्लस मॉइश्चरायझर आहे.
ओके. पक्की चमकतेस ग. ॲक्च्युली त्याच्या पाठीमागे जी आहे ना, ही जी कॅमेरामॅन लाइटिंग मॅन आहे ना आमची, तू हालू नको.
कसं आहे, आपल्याकडे एक फाउंडेशन स्टिक पण आहे शुगरची आणि दुसरा मेन म्हणजे क्रीम टू पावडर फाउंडेशन. जर आपल्याला जर जास्तच घाई झाली तर आपण हा डायरेक्ट यूज करू शकतो. सो कन्सिलचं जास्त एवढं हे नाही लागणार त्याला. सो याच्यामध्ये थ्री इन वन कॉम्बिनेशन आहे शुगरच्या या प्रोडक्टमध्ये, क्रीम टू पावडर फाउंडेशनमध्ये. सो आपण डायरेक्ट अप्लाय करू शकतो. पण मी तसं तसं नाही करणार आहे. आपल्याकडे कन्सिलरसुद्धा आहे, फाउंडेशन स्टिकसुद्धा आहे. सो आपण प्रॉपर स्टेप वाईज जाऊ.
हा कुठचा आहे?
हा मेबलिनचा आहे, जो की खूप चांगला आहे. स्टिक ऑनवाला आहे कन्सिलर. आपण सर्वात पहिले मेन I cover करणार त्याच्याने.
गाईज, तुम्ही लाइटिंगमध्ये फरक बघू शकता. तुम्हाला लगेच कळेल की साक्षीच्या त्या जे डोळ्याचा कलर आहे तो वेगळा झालेला आहे. <laughs> बरोबर ना ग? सो गाईज, तुम्ही फरक बघू शकतात लगेच तिचा डोळ्यांच्या याच्यामध्ये कन्सिलर जो अप्लाय केला आहे आणि फोरहेड. म्हणजे जवळून दाखवलं साक्षीचा फेस.
जिकडे जिकडे स्पॉट्स वाटतात तिथे कन्सील करायचं,
हम्म.
जास्त नाही. आता हा थ्री इन वन आपण घेऊया फाउंडेशन.
कुठचा आहे हा?
शुगरचा क्रीम बेस्ड पावडर फाउंडेशन आहे तो, क्रीम टू पावडर फाउंडेशन बघू शकतात तुम्ही.
हम्म.
ठीक आहे.
मार्केटमध्ये एअरब्रश पण आहे, पण मला ती एअरब्रशची टेक्निक येत नाही, म्हणून मी ती टेक्निक खरं यूज नाही करणार आहे. अशी वर.
कशी होते गुदगुली?
So guys, असं ब्राईड किंवा कोण सायडर असेल तसं करू नका असे गोलगोली.
ती आमची आज मेकअप मॉडेल आहे, तिच्यावरती आम्ही ट्रायल करतोय.
हे बघा आता आमची मॉडेल,
यो अली तली तली
हा ही पण
आमची लाईट मॅन आहे, लाईट वुम लाईट चाइल्ड आहे, sorry.
तली तली तली.
child woman. Okay fine,
Okay, so guys, मी शुगरचं काउंटरिंगसाठी हा पॅलेट यूज केलेला आहे आणि इथे मी दोन शेड यूज करणार आहेत. हा एक झाला आणि प्लस हा शेड. माझा पॅलेट खरं तुटलेला आहे, फुटलेला आहे, पण that is okay.
त्याला पॅलेट नाही, प्लेट बोलत.
Okay madam. Start केलं.
सो आता आपण ब्लश करणार आहेत. स्माईल. आणि आता हा ब्लेंड करायचा आहे. स्माईल कर. बेसिकली ब्लश माझा फेवरेट पार्ट आहे, कारण मला ब्लश डार्क लागतो. मग ज्यांना लाईट हवं असेल तर तो लाईट पण ठेवू शकतो, तुम्ही बघू शकता.
तिथे ती डार्क करायचं थोडंसं.
सो आता आपण आय मेकअप स्टार्ट करत आहोत.
प्रोबॅबली लाईट बेस जास्त घ्यायचा, नंतर तुम्ही थ्री कलर टू कलर जसं पाहिजे तुम्हाला मिक्स करून लावू शकतो.
लाईटमॅन
मी नाही.
लाईटमॅन नाही, लाईटमॅन. हे काय भारी वाटतोय पण साक्षीचं हे. फक्त माझ्याकडून जरा ब्लश चांगला वाटत. चांग चांगली दिसते ना साक्षी?
चांगलं.
मी चांगलीच आहे. हे बघा, डोळ्याचा मेकअप चालू आहे, दीदी करते तिचा.
आता हे होती.
सवेरों का मेरे तू सूरज लागे, तू मेरा कोई ना हो के भी कुछ लागे. साक्षी बघ इथे, डोळा बंद कर. अपना बना दे पिया.
तू समझ ना सका ना तेरी झूठी भी सच लागे, तू मेरा कोई ना हो के भी कुछ लागे.
जो
तेरी दिशा में माऊ पहले.
एक मिनिट.
यांची मस्ती चालू आहे. का जग सारा जुबानिया तेरी. सो हे ऑलमोस्ट फायनली झालंय.
थोडीशी व्हाईट व्हाईट लाईन लाव. व्हाईट कलर थोडासा जस्ट मिक्स करायचा.
सो
सॉरी. हे घे, हे छान आहे.
काय काय झालं माहिती का? काय झालं दीदी?
ब्रश उलटा उडला.
Over excitement
over excite.
Over एक्साइटमेंटमध्ये ब्रश आमच्या प्रेरणाने फेकून दिला.
फेकून दिला.
यो आहे तू है तो साथ आती है. माऊ मस्ती नाही करायची हा.
बघू इथे.
तू है तो वंदना. हो नहीं सकते. हो, आता फायनल टचअप लूज पावडर. बरंचसं तरी बाकी आहे, लायनर बाकी आहे, मस्कारा बाकी आहे.
लिपस्टिक बाकी आहे.
I
just असं टॅप करायचा. हायलायटर लावले तसं, पण आम्ही थोडंसं नंतर परत लावू.
हां, थोडा मेकअप आता थोडा फेंट झाला ना लूज पावडरमुळे. आता पहिले हां, थांब थांब. आज असं ना ग बघू पाहू येते मला लाज, केला शृंगार आज घातले असास. साक्षी जरा डोळे उघड, मला काजळ लावू दे.
आज
<laughs> नखरेवाली कुठे निसावली ना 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 आले मी आज.
स्टार्ट.
असं न ग बघू पाहू येते मला लाज, केला शृंगार आज घातलं या सास. ला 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 ला. सारखी वागू नका. गाईस, अशा प्रकारे मी आणि दीदीने दोघींनी असा मेकअप केलेला आहे. दीदीने आय मेकअप केलेला आहे आणि बाकी सगळा मेकअप मी केलेला आहे. तर साक्षी, तुला कसा वाटतो लुक मला नक्की सांग.
ओके, आमच्या अपूर्वाने सगळं केलं आहे, त्याच्यामुळे एवढं काय नाही.
नाही, दीदींनी फक्त डोलाचा मेकअप केलाय. डोल्या डोला डोला.
डोल्याचा नाही.
दीदीला दाखवा जरा. हे बघा दीदी, दीदी डोल्याचा मेकअप कसा केला आमच्या दीदीने.
अरे मला नको. ठीक ठाक, not so good, but ठीक आहे, लर्निंग इन प्रोसेस.
लर्निंग आहे, लर्निंग. आता आपण साक्षीला तिचा लुक रिव्हील करतोय. गाईस, ही बघा साक्षी, कसं वाटतंय?
मस्त, छान. टिकली वर पाहिजे.
कर की मग वर. गाईस, मी माझा वर्क फ्रॉम होम अशा प्रकारे केलेला आहे, पण असो.
नाईस, चांगला मेकअप केला दोघींनी.